महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील अकरा व तामिळनाडूमधील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोचा वारसा स्थळांच्या यादीत नामांकन मिळालं आहे. याचंच औचित्य साधून हा आनंद द्विगुणित करण्याकरिता शुक्रवारी पंचवीस जुलै रोजी सुवर्णदुर्ग गौरव यात्रेचं नियोजन आंजर्ले शिक्षण संस्था आंजर्ले संचलित एम के इंग्लिश स्कूल आंजर्ले यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक गोरीवले यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. तर आंजर्ले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेश सरनोबत यांनी नारळ वाढून या कार्यक्रमाची सुरुवात केली असून गौरव यात्रेची सुरुवात ध्येय मंत्र व महाराजांच्या गारदीने झाली आहे. गौरव यात्रा आंजर्ले हायस्कूलमधून भंडारवाडा मार्गे पाखाडी, बिरवाडी, भैरी मंदिर ते दुर्गादेवी मंदिर अशी ही शोभायात्रा काढण्यात आली असून शोभायात्रेमध्ये ढोलताशा पथक, खालूबाजा पथक, मैदानी खेळ, शिवशंभू पालखी त्यासोबतच महाराजांची व संत महात्म्यांची आणि मावळ्यांची वेशभूषा करून विद्यार्थी व युवक अधिक संख्येने या शोभायात्रेमध्ये उपस्थित होते. या शोभायात्रेमध्ये आंजर्ले मुर्डी परिसरातील सर्व जिल्हा परिषद शाळा, एम के इंग्लिश स्कूल आंजर्ले विद्यार्थी सोबतच जय हनुमान मित्र मंडळ ताडाचा कोंड, शिवशंभू मित्र मंडळ, शिवगंगा क्रीडा मंडळ मुर्डी आणि शिवशक्ती मंडळ बिरवाडी तसंच गावातील सर्व आबालवृद्ध ग्रामस्थ, गावातील सर्व महिला मंडळ मोठ्या संख्येने या शोभायात्रेमध्ये उपस्थित होते. या शोभायात्रेला दापोली मंडणगड खेड विधानसभेचे नामदार योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांची देखील उपस्थिती लाभली होती. या शोभायात्रेची सांगता दुर्गादेवी मंदिरात रायगड पुत्र ॲडव्होकेट आकाश महाजन भोंडवे यांच्या रोमहर्षक शिवचरित्रांच्या व्याख्यानाने झाली आहे.